तुमच्या मोबाईलवरून आक्षेपार्ह मजकूर पाठवण्यात आलाय. तुमच्याविरुद्ध सर्वोच्च न्यायालयाचं अटक वॉरंट आहे. हे वॉरंट रद्द करण्यासाठी म्हणून गांधीनगरमधील कोयना कॉलनीत राहणाऱ्या 63 वर्षीय गोपाळ गजानन साळोखे यांची 63 लाख रुपयांची फसवणूक झाली. Kolhapur आत आणखी एक सायबर फ्रॉड झाला असून गांधीनगर पोलीस तपास करतायत. करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या कोयना कॉलनीमध्ये गोपाळ गजानन साळुंखे राहतात. ऑक्टोबर महिन्यात त्यांच्या मोबाईलवर अज्ञात इसमाकडून कॉल आला. आपण मुंबईतील कुलाबा पोलीस स्टेशनमधील पोलीस अधिकारी बोलत असून साळोखे यांच्या सिम कार्डवरून आक्षेपार्ह मजकूर पाठवल्याच्या तक्रारी हिमाचल प्रदेश आणि हरियाणा इथं दाखल झाल्या आहेत. तसंच साळोखे यांच्या ATM कार्डवरून आणि बँक खात्यावरून मनी लॉन्ड्रिंगचे 25 ते 26 कोटी रुपयांचे व्यवहार झाले असून 237 ATM card जप्त करण्यात आलेली आहेत. साळोखे यांच्या खात्यावरून झालेल्या बेकायदेशीर व्यवहारामुळे सर्वोच्च न्यायालयानं साळोखे यांच्याविरुद्ध अटक वॉरंट काढलंय, अशी बतावणी त्या अज्ञात व्यक्तीनं केली. पण अटकेपासून वाचायचं असेल तर गोपाळ साळोखे यांनी पैसे भरावेत असं सांगितलं. तसंच तपास पूर्ण झाल्यानंतर ही सर्व रक्कम RBIच्या मार्गदर्शनानुसार परत दिली जाईल असंही त्या भामट्यांनी फोनवरून सांगितलं. त्यानंतर घाबरलेल्या साळोखे यांनी ICICI bank आणि करूर वैश्य बँकेच्या खात्यामध्ये 62,95,606 रुपये भरले. 28 ऑक्टोबर ते 4 नोव्हेंबर 2025च्या दरम्यान हा सर्व प्रकार घडला. त्यानंतर काही दिवसातच गोपाळ साळोखे यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यानुसार त्यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.